Hello student, welcome to our channel Anshuta teaching Marathi. आज आपण पाहणार आहोत मा मागील दोन तीन महिन्यापूर्वी आपण ज्या एक्झाम्स दिल्या होत्या ग्रामसेवकच्या, ज्या कंत्राटी ग्रामसेवकच्या एक्झाम्स होत्या, त्या एक्झामचे जे रिझल्ट आहेत ते डिक्लेअर झालेले आहेत. दोन तीन महिन्यापूर्वी तर नाही म्हणता येणार, पण मे बी डिसेंबरच्या आसपास आपल्या एक्झाम झाल्या होत्या. तर त्या एक्झामचे जे रिझल्ट आहेत ते आलेले आहेत. आपल्यासमोर जो स्क्रीनवर आहे तो रिझल्ट आहे जिल्हा परिषद रायगडचा. तर अशा प्रकारे तुम्ही रिझल्ट पाहू शकता. रिझल्ट पाहण्यासाठी तुम्ही काय करायचं, गुगलवरती जाऊन तुम्ही हे सर्च करा, जिल्हा परिषद रायगड. तुमची जे कोणती जिल्हा परिषद असेल त्या जिल्हा परिषदचं नाव टाका. त्याच्यामध्ये नवीन अपडेटमध्ये किंवा अधिक माहिती हा असा सिम्बॉल येतो. तर नवीन अपडेटमध्येच तुम्हाला दिसून जाईल की तो तो रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. ठीक आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसून जाईल. तर रिझल्ट हा कंबाईन लागलेला आहे. नंतर हे पहा, जिल्हा परिषद रायगड. रिझल्ट पाहण्यासाठी तुम्हाला रोल नंबर दिसेल पहिल्यांदा, नंतर रजिस्ट्रेशन नंबर दिसेल, नंतर कॅटेगरी, जेंडर काय आहे तुमचं ते दिसेल, तुमची जन्मतारीख काय आहे ते दिसेल, स्टुडंटचं जे काही नाव असेल तुमचं ते दिसेल आणि नंतर स्कोर. स्कोरमध्ये तुम्हाला माहिती आहे मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज, रिझनिंगचे जे क्वेश्चन होते आणि टेक्निकलचे जे क्वेश्चन होते त्याला तुम्हाला किती मार्क्स आलेत आणि टोटल स्कोर काय झालेला आहे ते मेन्शन आहे तुमचं. त्यानंतर तुम्हाला हायर क्वालिफिकेशन काय तुमचं आहे ते आहे, पण तुम्हाला मिनिमम क्वालिफिकेशन काय गरजेचं होतं तर ते तुमचं तिथं दिलेलं आहे आणि तुम्हाला टोटल मार्क्स किती आलेले आहेत ते दिलेले आहे. तर हा रिझल्ट आहे जिल्हा परिषद रायगडचा. तर असंच वेगवेगळ्या ह्याचे रिझल्ट लागलेले आहेत आणि हा I B P एसकडून एक्झाम घेण्यात आलेली होती. त्याच्यामुळं I B P एसचं तर आपल्याला माहीत आहे की जर फोर्टी फाय पर्सेंट तुम्हाला मार्क्स आलेले असतील, म्हणजेच नाईंटी मार्क्स आलेले असतील तरच तुमचा रिझल्ट हा डिस्प्ले होणार आहे. नाहीतर काही स्टुडंटला असं वाटून जाईल की आम्ही एक्झाम दिल्या होत्या आणि आमचं लिस्टला नाव नाही आलेलं किंवा आमचा रिझल्ट नाही आलेला. तर रिझल्ट हा असा लागत नाही, तुम्हाला ॲटलिस्ट नाईंटी मार्क्स तरी स्कोअर करावा लागतो. असेच वेगवेगळ्या जिल्हा परिषदच्या रिझल्ट आपण आपल्या चॅनलवरती देणार आहोत. जर आपल्याला ही माहिती युजफुल वाटली असेल, ज्या कुणी ह्यांनी या जिल्हा परिषदच्या वगैरे एक्झाम्स दिलेल्या असतील त्यांच्यापर्यंत ह्या लिंक शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.